श्रीराम भगवान यांचा आदर्श सर्वांनी अंगीकारावा, श्याम उमाळकर. आपण पाहत आहात दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार आज दिनांक बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी श्री क्षेत्र अयोध्या येथील श्रीराम मंदिरामध्ये श्रीराम भगवान मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठापनानिमित्त मेहकर येथे श्री संत गजानन महाराज सेवा समितीच्या वतीनं डोणगाव रोड येथील श्री संत गजानन महाराज मंदिरात सकाळी दहा वाजता सेवा समितीचे अध्यक्ष श्री श्याम उमाळकर यांच्या शुभ हस्ते श्रीराम भगवान व श्री संत गजानन महाराजांच्या महाआरतीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सदर कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती म्हणून श्री संत गजानन महाराज सेवा समितीचे उपाध्यक्ष श्री सुदेश लोंढे, सुरेश मुदंडा, काँग्रेस पक्षाचे मेहकर विधानसभा पक्षनेते ॲडव्होकेट अनंतराव वानखेडे, बुलढाणा जिल्हा शिवसेना प्रमुख उबाठाचे प्राध्यापक आशिष रहाटे, मेहकर नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष श्री विलासराव चनखोरे, राजेश आंभोरे, महाराष्ट्र प्रदेश सेवादल काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस शैलेश बावस्कर, मेहकर पंचायत समितीचे माजी उपसभापती श्री सतीश ताजने, शिवसेना उबाठाचे शहर प्रमुख श्री किशोर गारोळे, श्री संत गजानन महाराज सेवा समितीचे सचिव श्री घनश्याम जोशी, सहसचिव भूषण मिनासे, विश्वस्त बाळासाहेब सावजी, केशव पटेल, डॉक्टर वैभव लोडे, स्वराज उमाळकर, ॲडव्होकेट गोपाल पाखरे तसेच सत्यजित अर्बनचे संचालक सौ राधाताई उमाळकर, डॉक्टर सुजित महाजन, कृषी उत्पन्न बाजार समितीचे मेहकरचे संचालक श्री स्वप्नील गाभणे, युवक काँग्रेसचे श्री वैभव उमाळकर, नितीन तुपे, नारायण पचरवाल, धर्मा बनचरे तसेच माजी नगरपालिका सदस्य प्राध्यापक डी जी गायकवाड, संजय मस्के, रवी सावजी, सत्यजित अर्बनचे शाखा व्यवस्थापक श्री उदय देशपांडे, महेश चांडसकर, दर्शन चोपडा, दीपक शिरसाट तसेच सत्यजित अर्बन मुख्य शाखेचे श्री मिलिंद सावजी, शेखर जोशी, धीरज खंडेलवाल, शालिग्राम रहाटे, सत्यजित इंटरनॅशनल स्कूलचे प्राचार्य प्राध्यापक रवींद्र माळी यांच्यासह समस्त विश्वस्त मंडळ, सत्यजित परिवार, मातोश्री एज्युकेशन सोसायटी, शिवाजी परिवार, मेहकर, शिवसेना उबाठाचे समस्त पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी, नेते, रामभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गरुडध्वजः मंगलं पुंडरीकाक्षो मंगलाय तनो हरिः.
ही माझी.
मंगलानि भवन्तु ब्रुवन्तु. कुंकू लावलं?
हे पोरं आपल्या सगळ्या तिन्ही आरत्या झाल्या की मग फटाके फोडा. काय वरून सांगून देऊ सगळ्यात काम नंतर पाहून दे वरून.
हा.
सुख करता दुःख वार्ता.
सुख विघ्नाचे उर्वी पूर्वी प्रेम कृपा देवाचे सर्वांगी सुंदर उचिते राजे घंटे लागे माळ कंठी शोभे माळ मुक्ता बळाचे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न खचितारा तुझ गौरी कुमरा चंदनाचे ओटी कस्तुरीचे ओटी कुमकुम केशरा हिरे जडिता मुकुट शोभतो परा दुन दुन कैला पुरे चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर परिवर वंदना सरळ तोंड वक्र तोंड त्रिनयना दास रामाचा वरपाली सजना संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर गजवदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय जय सच्चित स्वरूपा स्वामी गणराया अवतरलासे भूवर कडमुडदाराया. जय देव जय देव निर्गुण ब्रह्म सनातन अव्यय अविनाशी चिरचर व्यापून उरले या जगतासी ते तू तत्व करो करणे संशय अससे लीला मात्र धरले मानव देहासी. जय देव जय देव जय जय सच्चित स्वरूपा स्वामी गणराया अवतरलासे भूवर कडमुडदाराया. जय देव जय देव होऊन देसे त्याचे जाणीव तो कवना करुणी गण गण गणात मूर्ती या भजना दाता हरिहर गुरुवर तुझे सुख सदना जिकडे पाहावे तिकडे तू दिसती नयना. जय देव जय देव जय जय सच्चित स्वरूपा स्वामी गणराया अवतरलासे भूवर कडमुडताराया. जय देव जय देव लीलानंद गेला बंकर सदनास चेतविले अग्नी वाचून जुलवेस क्षणात आणिले जीवन निर्जल वापीस केला ब्रह्मगिरीच्या गर्भाचा नाश. जय देव जय देव जय जय सच्चित स्वरूपा स्वामी गणराया अवतरलासे भूवर कडमुडताराया. जय देव जय वारुण केले कैका संपन्न करवीर भक्ताला विठ्ठल दर्शन भवसिंधू हातरण्या नौका तौ चरण स्वामी दास गणूचे मान्य करा. जय देव जय देव जय जय सच्चिद स्वरूपा स्वामी गणराया अवतरलासे भूवर चरपडताराया. जय देव जय देव.
साफल्या निजवल्या कौसल्या माता, जनक सुकन्या मुनिमान्या सीता, खेचर वनचर फणीवर भरत निज भ्राता, धन्य तो नृपनायक दशरथ पिता. जय देव जय देव जय रविकुल टिळका, आरती ओवाळू त्रिभुवन नायका. जय देव जय देव. आचार्या गुरुवर्या कार्याचे फळ, रविकुळ मंडन खंडन संसार मूळ, सुरवर मुनिवर किन्नर ध्याती पैसकळ, धन्य तो निज दास भक्त प्रेमळ. जय देव जय देव जय रघुकुल टिळका, आरती ओवाळू त्रिभुवन नायका. जय देव जय देव.
एक घ्या कोणती. चल राहू.
जय जय आरती श्री गुरुराया सद्गुरुराया, नमितो तव पदी संहरी माया. जीव जीव हा भ्रम द्वैत पसारा द्वैत पसारा, वारुणी विधरा अद्वैत सारा. जय जय आरती श्री गुरुराया सद्गुरुराया, नमितो तव पदी संहरी माया. परम परात्पर चिन्मय खाणी चिन्मय खाणी, शतमुख सविता मंदरी वाणी. जय जय आरती श्री गुरुराया सद्गुरुराया, नमितो तव पदी संहरी माया. जगत जीवन प्रभु मंगल धामा मंगल धामा, नाम रूपातीत तू अभिरामा. जय जय आरती श्री गुरुराया सद्गुरुराया, नमितो तव पदी संहरी माया. जय देवा जय देवा जय जय समर्था, श्री ब्रह्म चैतन्य सद्गुरुनाथा. जय देवा जय देवा. तू अनिर्वचनीय परमात्मा सशी, लोकोद्धारासाठी नरतनु धरलेसी, ठाण गंगे तीरी प्रगट झालासी, गोंदावले ग्रामी कुलकर्णी वंशी. जय देवा जय देवा जय जय समर्था, श्री ब्रह्म चैतन्य सद्गुरुनाथा. जय देवा जय देवा. शरणांगतासी निज सुख दिधले, दीना लागी कृत्य अद्भुत केले, जागो जागी राम मंदिर बांधले, भूमंडळी राम नाम गरजविले. जय देवा देवा जय जय समर्था श्री ब्रह्म चैतन्य सद्गुरुनाथा जय देवा जय देवा. तू सच्चिदानंद तू स्वयं ज्योती भावे ओवाळी तो कर्पुरारती महाभागवताची तव पायी प्रीती घ्यावी सेवा देवा हीच विनंती. जय देवा जय देवा जय जय समर्था श्री ब्रह्म विष्णुयाम देवा भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः स्थिरैरङ्गैस्तुष्टुवागुंसस्तनूभिर्वक्षेमहि देवहितं यदायुः. स्वस्ति न इंद्रो वृद्धश्रवाः स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तारक्षो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. गजानन महाराजांना रामाच्या फोटोला अक्षदा व्हायच्या. ध्यायामि ध्यानं समर्पयामि. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तन्नमामि. रामाय रामभद्राय रामचंद्राय वेदसे रघुनाथाय नाथाय सीताय पतये नमः. राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं श्री सीताकांत श्री सीतावल्लभाय नमः. ध्यायामि ध्यानं समर्पयामि. फुलांनी थोडं पाणी शिंपडायचं. पादयोः पाद्यं समर्पयामि. हस्तयोः अर्घ्यं समर्पयामि. अर्घ्यान्ते आचमनीयं समर्पयामि. सीतावल्लभाय नमः. हळद कुंकू अक्षर व्हायच्या अलंकारार्थे वस्त्रोपवस्त्रार्थे अलंकारार्थे अक्षराणि समर्पयामि. हळद हरिद्रा कुंकुमं सौभाग्यद्रव्यं समर्पयामि. फुल व्हायचं ऋतुकालोद्भव पुष्पं समर्पयामि. दोन्ही रामाला आणि गजानन महाराजांना. ऋतुकालोद्भव पुष्पं समर्पयामि. माल्यादिनी सुगंधिनी मालत्यादिनी वै प्रभो मया कृतानि पूजार्थं पुष्पाणि प्रतिगृह्यतां. ऋतुकालोद्भव पुष्पं समर्पयामि. स्थापित धूपमाग्रापयामि. स्थापित दीपं दर्शयामि. नैवेद्य दाखवायचा. अंशतः भाग नैवेद्यम.
नैवेद्य लगेच दाखवून द्या.
ओम प्राणाय स्वाहा, उपानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, सत्य परब्रह्मणे नमः. हस्तप्रक्षालनं समर्पयामि. मुखप्रक्षालनं समर्पयामि. करोद्वर्तनार्थे चंदनं समर्पयामि. मुखवासार्थे पूगीफलतांबूल सुवर्णमुद्रां दास्यमां दक्षिणां समर्पयामि. नमस्कार करायचा. नमस्कारं करोमि. अथ मंगलारतिक्यम.
हा, गेल्या पंचवीस वर्षापूर्वी अठ्ठ्याण्णव ते दोन हजारच्या शतकात संत गजानन महाराजांच्या मंदिराची आम्ही स्थापना केली. दोन एकर जमिनीवर हे मंदिर उभारलं गेलं आणि मग गजानन महाराजाचा प्रगट दिवस असो, त्याचप्रमाणे ऋषीपंचमी असो, त्याचप्रमाणे जागतिक पारायण दिन असो, गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम असो, या ठिकाणी आम्ही सातत्यानं करत आलो. भाविक भक्तांनी सगळेच लोक दरवर्षी मग ती रामनवमी असो का गजानन महाराजाचा प्रगट दिवस असो, शेगावला जाऊ शकत नाही आणि म्हणून आपल्या भागातील सर्व ग्रामीण लोकांना, वयोवृद्ध लोकांना, तरुणांना, शाळेतील मुलांना गजाननाचं दर्शन आणि रामाचा आदर्श आला पाहिजे म्हणून या ठिकाणी आम्ही गजानन महाराजाची स्थापना केली. रामनवमीचा उत्सवसुद्धा आमचा दरवर्षी या ठिकाणी आम्ही साजरा करतो. आज राममूर्तीची नवीन प्रतिष्ठापना होऊन अयोध्या येथे मंदिराची उभारणी झालेली आहे आणि त्यानिमित्त देशातला प्रत्येक हिंदू, प्रत्येक नागरिक, मग तो जो या देशाला मानतो, जो संविधानाला मानतो, जो रामाला मानतो, जो गौतम बुद्धाला मानतो, जो येशू ख्रिस्ताला मानतो, जो अल्लाला मानतो, ते सगळेजण रामाचे भक्त आहेत. कारण राम हा आदर्श पुरुष आणि भारतीय संस्कृतीचा तो आत्मा आहे आणि म्हणून भारतीय संस्कृतीचा आत्मा असल्यामुळे प्रत्येक मंदिर आज स्वच्छ करण्याचा प्रयत्न सर्व ट्रस्टी, पुजारी, गावातले नेते, कार्यकर्ते, सामाजिक बांधिलकी जपणारे लोक, स्त्रिया, पुरुष आपापल्या पद्धतीने आनंद साजरा करत आहेत. आणि म्हणून संत गजानन महाराजांच्या या प्रांगणात आम्ही आता सकाळी साडेदहा वाजता राम <clears throat> रामाचा अभिषेक, गजाननाचा अभिषेक, रामाचं पूजन, गजाननाचं पूजन आणि महाआरतीचं आयोजन या ठिकाणी केलं. या ठिकाणी आमच्या सत्यजित परिवाराचे, काँग्रेस पक्षाचे, शिवसेनेचे, त्याचप्रमाणे शिवाजी शिक्षण संस्थेचे, मातोश्री एज्युकेशन सोसायटी, पत्रकार, सामाजिक बांधिलकी जपणारे, व्यापारी वर्ग हे सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहे. आमचे ट्रस्टी आणि आमच्या सर्व सोबत राहणारे सगळे लोक यांनी आज रामाची आरती, गजाननाची आरती केली. आजचा दिवस रामाचं मंदिर त्या ठिकाणी झालं आणि रामाचं मंदिर झाल्यामुळे ते मंदिर पाहण्याची योग वर्षभरात, दोन वर्षात, पाच वर्षात प्रत्येकाला येणार आहेत. सगळेजण जाऊन तिथे माथा टेकवणार आहे. माणसांना मंदिरात तुम्ही कधी जाता याच्यापेक्षा मंदिराची पूजा कशी करता आणि मंदिराचं आत्मसमर्पण कसं करता, रामासारखा आदर्श घेऊन चालण्याचा प्रयत्न जर आपण प्रत्येकाने आपल्या जीवनात केला तर हे भारतीय संस्कृतीच्या हिशोबानं आणि भारत देशाच्या हिशोबानं अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि ते जर आपण केलं तर जगामध्ये रामाचा जो आदर्श आहे त्याला आपण पुढे नेण्याचं काम करू. मी पुनश्च एकदा आलेल्या सर्व राम भक्तांचं हार्दिक स्वागत करतो आणि थांबतो.
जय श्रीराम. आज गजानन महाराज सेवा समिती मेहकरच्या इथे रामाची आरती, अभिषेक आणि गजाननाची आरती आणि महाप्रसादाचं वाटप झालं. ट्रस्टीच्या सेवा समितीच्या आमंत्रणावरून सर्वजण लोक आलेत. मी सर्वांचे आभार मानतो आणि आजचा हा इथला सकाळचा कार्यक्रम संप.